एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये एकसंध शिवसेनेने भाजपाबरोबर युती करून पहिल्यांदाच मुंबई महापालिकेवर आपला झेंडा फडकवला होता. आता ठाकरे गट आणि मनसे यांच्यातील संभाव्य युतीचे कयास बांधले जात आहेत. रविवारी राज ठाकरे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेतली, ज्यात राज ठाकरेंच्या आईही उपस्थित होत्या. ही भेट आगामी मुंबई महापालिका आणि स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाची मानली जाते. गेल्या आठवड्यातही दोघांनी भेट घेतली होती आणि शिवसेना खासदार संजय राऊत यांनी सांगितलं की जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. पण खरं तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला मुंबईत मोठा फटका बसला होता आणि आता जर ही युती झाली तर दोन्ही पक्षांमध्ये सर्वात जास्त फटका कोणाला बसणार, जाणून घेऊयात याच व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला मोठा फटका बसला होता. मुंबईतही पक्षाचे मताधिक्य कमी झाल्याचं दिसून आलं होतं. The Indian एक्सप्रेसने नुकतंच या निवडणुकीचं सविस्तर विश्लेषण केलं. त्यातून अशी माहिती समोर आली की मुंबईतील दोनशे सत्तावीस पैकी सदुसष्ट प्रभागांमध्ये म्हणजेच सुमारे तीस टक्के प्रभागांमध्ये मनसेला विजयी फरकापेक्षा जास्त मते मिळाली होती. या सदुसष्ट पैकी एकोणचाळीस प्रभागांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर होते, तर भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला अठ्ठावीस प्रभागांमध्ये आघाडी मिळाली होती. याच दरम्यान ठाकरे गट आणि मनसेत युती झाल्यास उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे एकोणचाळीस प्रभागांमध्ये मजबूत स्थान निर्माण होईल. त्याशिवाय महायुतीने आघाडी घेतलेल्या अठ्ठावीस प्रभागांमधील त्यांची ताकद वाढेल. प्रभागनिहाय आकडेवारीचे अधिक बारकाईने विश्लेषण केलं तर मनसेची ताकद प्रामुख्याने मराठी पट्ट्यात असल्याचं दिसून येतं. वरळी, दादर, माहीम, घाटकोपर, विक्रोळी, दिंडोशी, मालाड या विभागांमध्ये मनसेच्या उमेदवारांना महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या मतांच्या तुलनेत एक तृतीयांश ते निम्म्यापर्यंत मतं मिळाली होती. विशेष म्हणजे मनसेने सदुसष्ट प्रभागांमध्ये मिळवलेली मते ही विजयी उमेदवारांच्या विजयी फरकापेक्षा जास्त होती. दहा प्रभागांमध्ये मनसेचा मतांचा आकडा विजयी फरकाच्या अगदी जवळ होता, तर पंचवीस प्रभागांमध्ये मनसेच्या उमेदवारांनी महाविकास आघाडीला मिळालेल्या मतांच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त मते मिळवली. त्याचबरोबर सदतीस प्रभागांमध्ये मनसेच्या मतांचा वाटा तीस ते एकोणपन्नास टक्क्यांदरम्यान होता. उत्तर, मध्य आणि पूर्व उपनगरांमधील आठ प्रभागांमध्ये म्हणजे वरळी, माहीम, भांडूप, जोगेश्वरी, विक्रोळी इथे मनसेने महाविकास आघाडीला मागे टाकलं होतं. या भागांमध्ये राज ठाकरे यांचा पक्ष संघटनात्मक दृष्ट्या काहीसा कमकुवत असला तरी त्यांना मराठी मतदारांचा मोठा पाठिंबा आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेने मुंबईतील एकूण पंचवीस जागांवर उमेदवार दिले होते. या निवडणुकीत मनसेने चार टक्के मतं मिळवून मुंबईतील एकूण एकशे तेवीस प्रभागांवर आपला प्रभाव टाकला होता.
त्यामुळेच आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट मनसेबरोबर युती करण्यास प्रयत्नशील असल्याचं दिसून येत आहे. दिंडोशी विधानसभा मतदारसंघात मनसेने सात पैकी सहा प्रभागांमध्ये विजयी उमेदवाराच्या मताधिक्यापेक्षा जास्त मतं घेतली. या मतदारसंघातील वॉर्ड क्रमांक त्रेचाळीस मध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराने शिंदे भाजपा युतीच्या उमेदवारावर एक हजार अठ्ठ्याऐंशी मतांची आघाडी घेतली होती, तर मनसेच्या उमेदवाराने एक हजार सातशे अठ्ठावीस मतं मिळवली होती. या दोन्ही मतांचं एकत्रीकरण झाल्यास महाविकास आघाडी खूपच पुढे निघून जाईल. विक्रोळी मतदारसंघातील वॉर्ड एकशे एकवीस मध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमधील मतांचा फरक केवळ आठशे त्रेचाळीस होता, तर मनसेला एक हजार शहाण्णव मतं मिळाली होती. जोगेश्वरी पूर्वमधील वॉर्ड सत्तावन्न मध्ये महायुतीच्या उमेदवाराने महाविकास आघाडीच्या उमेदवारावर चारशे ब्याऐंशी मतांची आघाडी घेतली होती. विशेष म्हणजे या वॉर्डात मनसेच्या उमेदवाराला नऊशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली होती. वांद्रे पूर्वमधील वॉर्ड ब्याण्णव मध्ये महायुती आणि महाविकास आघाडीतील मतांचा फरक सहाशे तेवीस होता, तर मनसेच्या उमेदवाराने एक हजार चार मतं घेतली होती. राजकीय विश्लेषकांच्या मते मुंबई महापालिका निवडणुकीत मनसे हा छोटा घटक पक्ष मानला जात असला तरी तो किमान नव्वद प्रभागांमधील निकालांवर परिणाम करणारा ठरू शकतो. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांना राज ठाकरेंची साथ हवी असल्याचं सांगितलं जात आहे. जर आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधूंची युती झाली तर त्यांना मोठं यश मिळू शकतं असा अंदाज राजकीय विश्लेषकांनी वर्तवलाय. ही युती मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत गेम चेंजर ठरू शकते आणि येत्या काळात ही परिस्थिती कशी बदलेल आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.